एकदम चांगला व्यवस्थित आहे. खूप इतका मार लागा तरी काही आठवलं नाही.
हां, कसं काय लागलं ते? काय लागलं?
गाडीचा मार लागलेला आहे.
आतापर्यंत चाळीस देश फिरलो, पण जितका काही खर्च केलो त्याच्यापेक्षा जास्त आनंद या वारीमध्ये आहे मला.
एकदम आनंद वाटला, म्हणजे घरची आठवणीसुद्धा नाही आली.
साक्षात भगवंतानं माझ्या स्वप्नात आले की तुला वारीला यायचं आहे, त्यामुळे मी या वारीला आलो. रामकृष्ण हरी.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं एकोणीस जून रोजी आळंदीतून प्रस्थान झालं होतं. त्यानंतर पहिला मुक्काम आळंदी, त्यानंतर पुणे येथे दोन मुक्काम, सासवड येथे दोन मुक्काम, त्यानंतर जेजुरी आणि वाल्हे येथे एक एक मुक्काम झाले. म्हणजेच माऊलींचा पालखीचा जो पुणे जिल्ह्यातील प्रवास होता तो वाल्हे मुक्कामात संपला आणि त्यानंतर नीरा नदीच्या स्नानानंतर माऊलींचा पालखी सोहळा हा लोणंद मुक्कामी पोहोचला होता, म्हणजेच सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश केला होता. आता सातारा जिल्ह्यामधील लोणंद, तरडगाव आणि फलटण हे तीन मुक्कामं संपवून आज माऊलींचा पालखी सोहळा फलटणवरून हा बरड मुक्कामाकडे मार्गस्थ झालेला आहे. बरड हे सातारा जिल्ह्यातील शेवटचं गाव, म्हणजे माऊलींचा पालखी सोहळा हा उद्या सोलापूर जिल्ह्यामध्ये नातेपुते येथे प्रवेश करेल. म्हणजेच माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये आता अकरा दिवस झालेले आहेत आणि या वर्षी पहिल्यांदाच वारीमध्ये सहभागी झालेले वारकरी यांचा नेमका अनुभव कसा आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
Bank of Maharashtra, Bank of Maharashtra.
वाडीत एकदम चांगला व्यवस्थित आहे.
हां
खूप इतका मार लागा तरी काही आठवलं नाही.
हां, कसं काय लागलं ते? काय लागलं?
गाडीचा मार लागलेला आहे तरी काही आठवलं नाही, तकलीफ नाही, काही नाही, काही नाही.
हां, बर,
बोट तर भरपूर, मार तर भरपूर, पण तकलीफ बिलकुल नाही.
माधवरावळी गाव सोनोशी, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा.
बर, पहिल्यांदा वारीत सहभागी झाले, कसा आहे अनुभव?
एकदम आनंद वाटला, म्हणजे घरची आठवणीसुद्धा नाही आली.
हां, आठवण येत नाही.
पांडुरंगाच्या निमित्त जेवण खावण व्यवस्थित लगे आनंदानं गोष्टी चाललो.
मुक्कामाची वगैरे सगळं
मुक्कामाची व्यवस्थित सोय झालेली, काही अडचण नाही आली.
वारीला यायच्या आधी वाटत असेल ना कशी सोय होईल का काय वगैरे?
होईन का नाही होईन का, होईन का नाही होईन का, आपण चालन का नाही चालन का, अशी आम्हाला माझा मला अंदाज नव्हता.
हां,
पण पावलेलं निघलो तर एकदम आनंद वाटला, कुठेही अडचण आली नाही.
विचारत असते ना कसं पाय दुखत का?
हा पाय दुखतात, मग गोळ्या भेटतात, सगळं भेटतात व्यवस्थित, काही अडचण नाही. पण आनंदामध्ये आम्ही मग्न झालेलो आहे पांडुरंगाच्या कृपेने. मी आनंदात.
सकाळची काकडा आरती, संध्याकाळचा हरिपाठ, तळावरचं कीर्तन, कसं वाटतं सगळं अनुभव कसा आहे?
हो आहे ना, आहे आहे. संध्याकाळची एकदम आनंद, बाबा हरिपाठ असतो, भजन असतं, जेवण असतं संध्याकाळी.
घरचे संसाराची म्हणजे आठवणच येत नाही हो, सगळं विसरल्यासारखं होतं इकडं आलं की.
आठवण बिलकुल येत नाही काही, एकदम फ्रेश वाटलं पाहिजे.
आता पुढच्या वर्षी
येणार ना पुढच्या वर्षी येणार.
जरूर येणार लगेच, जरूर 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 येणार.
त्याला कसा आहे अनुभव?
नमस्कार, माझं नाव जयराम सिद्धेश्वर कंचर लोहार, मी किनवटचा आहे. मी माझ्या जीवनात पहिलीच वेळ वारी आलो. आतापर्यंत चाळीस देश फिरलो, पण जितका काही खर्च केलो त्याच्यापेक्षा जास्त आनंद या वारीमध्ये आहे मला. साक्षात भगवंतानं माझ्या स्वप्नात आले की तुला वारीला यायचं आहे, त्यामुळे मी या वारीला आलो. रामकृष्ण हरी.
Sudhakar Kishanrao Pathak व निर्मला सुधाकर पाठक. आमची ही पहिलीच वारी आहे. आमची बऱ्याच वर्षा दोन चार वर्षापासून इच्छा होत होती की आपण आता वारीला निघावं, पण नोकरीच्या याच्यामुळे आम्ही येऊ शकलो नाहीत. यावर्षी भगवंतानं आम्हाला आमंत्रण म्हणजे स्व सांगितलं की आज तुम्ही येऊ शकता आता, म्हणून आमचा नंबर लागला वारीला. आम्ही खूप धन्य आहेत की आम्हाला वारीमध्ये येण्याची संधी मिळाली यावर्षी. आणि आत्तापर्यंत आम्हाला कुठं त्रास वगैरे काही झाला नाही, व्यवस्थित चालू आहे. आणि असंच आमचं श पांडुरंगापर्यंत दर्शन हो हीच सदिच्छा.
रुक्मिणा साहेबराव शिंदे, गावाचं नाव कवठा बदनापूर, ताल जिल्हा परभणी.
हां, जिल्हा परभणी जिल्हा.
हो.
बर, पहिल्यांदा वारीत सहभागी झालाय, दहा दिवस चालतंय, अकरा दिवस झालं, कसा अनुभव काय?
हो, चाला वाटायले ना, आनंदानं चलायलो.
हां, व्यवस्था कशी आहे सगळी वाटेने?
हो. हो, आहे चांगली व्यवस्था.
हां, पुढच्या वर्षी आता एकदा आलं की हां
हो. यायचं. या वाटतंय. माऊलीच्या सवळ्यात या वाटतंय ना.
हां एवढं हां
कोडी, तालुका शेनगाव, हिंगोली जिल्हा.
हां
लय आनंद झाला. म्हणजे पहिलीच आरे वारी आहे. आज दहा ते अकरा दिवस झाले.
हां
असं वाटतं की पुढच्या वर्षी डबल यावं असं इच्छा आहे.
हां हां
हां, असा आनंद, लय खुश आहे मी.
गावाकडं काय सगळं पाऊस पाणी?
गावा क पाणी पाऊस हे दोन एकदाच पडला फक्त, त्याच्या बाद पाऊस नाही.
हां, मग
तर वारी व समजा घरी वारी आता याच्या गेलो आपण शे याच्या पंढरपुरापर्यंत तर पाऊस पडा असं वाटतंय.
हां हां
हां,
धानाला चांगलं होईल का?
हो, चांगलं आहे, आनंद आहे, मस्त वाटते की पुन्हा प यावं दुसऱ्या वारीला.
आहे आणि वारीमध्ये एवढी सेवा आहे, खरंच धन्य झालोत आम्ही ती पाहून. प्रत्येक वारकऱ्याबद्दलची जी आस्था आहे लोकांची, जागोजाग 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 वैद्यकीय व्यवस्था आहे, खाण्यापिण्याची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे. कुठलीही गोष्ट सोबत आणायची काहीही गरज नाही वारकऱ्यांना. इतकी छान वारी आहे ही, पाहिल्यावर असं वाटलं की स्वर्गच आहे की काय. पहिल्यांदा तर आळंदीला पाहिलं तर वाटलं अंगाला काटा आला उभा राहिला का अंगावर, शहारे आले की अरे बापरे, ही अशी वारी असते का. नुसतं आम्ही टी व्हीमध्ये वगैरे पाहत होतो, चॅनलवर वगैरे असं की वारी घाट कसा चढायचा काय नाही, पण तो अनुभव इतका आला, इतका छान वाटला. काही गोष्टी घडल्या त्या सोडून द्या, पण इतका आनंदानं नाचत हसत बागडत केव्हाशी तो घाट चढला, दिवे घाट, काही कळालंच नाही. खूप छान वारी वाटली, धन्य झालो आम्ही, जसं काही स्वर्गात आलो असं वाटायला लागलं. मस्त वाटलं परमेश्वराच्या याच्यामध्ये सानिध्यात. असंच आम्हाला पंढरपूरपर्यंत न्यावं परमेश्वराने, झालं हीच सदी इच्छा आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद.
दीदी, काय नाव तुझं?
अपर्णा.
गावाचं नाव?
म्हसवड, गोंदवले.
पहिल्यांदाच वारीत सहभागी झाली का?
हो.
कसं वाटतंय?
छान.
हां हां
हां, छान छान, मस्त.
भजन वगैरे तर तू करते का नाही भजन?
हां. हो.
म्हणते का भजन?
थोडं थोडंसं.
म्हण बर.
थोडं थोडंसं, म्हणजे जास्त नाही.
अमन थोडं
रामो राजमणी सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेनाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामा नास्ति परायणं परतरं नाम सदा सोऽस्म्यहं. रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धरं. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नामे वरानने.
काय होतंय?
ए श्लोक.
चलो चला. दीदी, वारीत पहिल्यांदाच सहभागी झाले, काय आनंद, कसं वाटतंय वारीचा अनुभव?
हा. खूप मस्त वाटतंय.
हां
चांगलं वाटतंय. छान वाटतंय, म्हणजे असं फ्रेश वाटतंय.
हां
बाकी काय नाही.
आनंद वाटतो.
हा.
भजन वगैरे काय भजन म्हणते तू?
हा. हा.
काय म्हण बघ
तेच रामराज म्हणे. परत मनोजवं मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्मजं वानरमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
माझं नाव विश्वंभर शिवाजी भांदरगे, मी जालन्याहून आलेलो आहे. तर दिंडीमध्ये आळंदी ते पंढरपूर अशा दिंडीचा प्रवास आहे.
बरं, पहिल्यांदाच वारीत सहभागी झाले का?
तर पहिल्यांदाच वारीमध्ये सहभाग झाला आमचा.
काय अनुभव वारीचा?
तर वारीचा अनुभव एकच आहे की आताची दुनिया ही आळशी होत चाललेली आहे आणि वारीत आल्यानंतर असं वाटलं कुठंतरी म्हणजे जो काही टप्पा आहे तीस किलोमीटरचा, एकवीस किलोमीटरचा, अठरा किलोमीटरचा, कुठंही थकवा जाणत नाही. कारण हा थकवा कस काय जाणत नाही त्याचं कारण मेन म्हणजे पांडुरंगाच्या नावा नाम नामस्मरण करताना जे काही वारकरी चालतात तर कुठेही त्या गोष्टीचा थकवा जाणत नाही की आपल्या पायाला कुठंतरी जडवज होते आणि आपले पाय गळून गेले, असं म्हणजे एनर्जेटिक वाटतंय चालताना.
यायच्या आधी काही मनात प्रश्न होते का वारीबाबत? की कसं चालणं होईल का, कशी सोय होईल का?
येण्याच्या अगोदर नाही, अगोदर तर वाटतच होतं, कारण प्रश्न पडताच प्रत्येकाला यायच्या वेळेस की आपण राहणार कुठं, कसं असणार, काय असणार, जेवणाची सोय असणार का, कारण आपल्याला दररोज दोन तीन टाईम जेवणाची सवय असते, तर या ठिकाणी आपली सोय होईल का प्रत्येक.
कशी आहे सोय आता मग?
तर मला तर वाटतं की बाबा आता लोक एवढा मोठा सोहळा कुठं नसेल की याच्यामध्ये लाखो लोक सहभागी आहेत आणि या लाखो लोक सहभागीमध्ये एकही माणूस असा उपाशी राहणार नाही, अशी सोय या दिंडीमध्ये केली जाते.
जोडीनं सहभागी झालेत का?
हो, माझी दुसरी वेळ आहे आता येण्याची, त्याच्यामुळं माझ्या मनात काही प्रश्न नव्हते, कारण मी माझ्या वडिलांसोबत एकदा आलेली होते आणि आता माझ्या हजबंडसोबत येण्याची दुसरी वेळ आहे माझी.
हां, कसा आहे अनुभव वारीचा?
खूप भारी, काही थकवा वगैरे कधीच जाणत नाही. इकडं आल्यावर घरची आठवणही येत नाही, आपलं काहीच काहीच म्हणजे काहीच आठवत नाही. खूप भारी वाटते इकडे येऊन.